माझं नाव Khemraj Lonpande, राहणार पुलगाव. मी समाज टीव्हीसाठी भीमगीत सादर करीत आहे. चांदण्याची छाया कापराची काया, चांदण्याची छाया कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया. चोचीतला चारा घेत होता सारा, चोचीतला चारा घेत होता सारा, आईचा उबारा देत होता सारा, आईचा उबारा देत होता सारा. भीमाई परी चिल्या पिल्यावरी, भीमाई परी चिल्या पिल्यावरी, पंख पाखराया होता माझा भीमराया, पंख पाखराया होता माझा भीमराया. माऊलीची माया होता माझा भीमराया. चांदण्याची छाया कापराची काया, चांदण्याची छाया कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया. बोलतात सारे विकासाची भाषा, लोपली निराशा आता लोपली निराशा. बोलतात सारे विकासाची भाषा, लोपली निराशा आता लोपली निराशा. सात कोटी मधी विकासाच्या आधी, सात कोटी मधी विकासाच्या आधी, विकासाचा पाया होता माझा भीमराया, विकासाचा पाया होता माझा भीमराया. माऊलीची माया होता माझा भीमराया. चांदण्याची छाया कापराची काया, चांदण्याची छाया कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.